नमस्कार मित्रांनो, मी आपला कवी मित्र विजय निकम आज एक नवीन गझल घेऊन आलोय. चला तर मग ऐकूया. पाहिले नाही कधी जे ते बघावे लागते. पाहिले नाही कधी जे ते बघावे लागते आणि नंतर फक्त डोके खाजवावे लागते. पाहिले नाही कधी जे ते बघावे लागते आणि नंतर फक्त डोके खाजवावे लागते. आणि मित्रांनो, शेर असा आहे, तत्व सांभाळून झाले सांग कुठले फायदे. तत्व सांभाळून झाले सांग कुठले फायदे. जर प्रसंगी गाढवाला सर म्हणावे लागते. जर प्रसंगी गाढवाला सर म्हणावे लागते. व्हिक्टरीचा व्ही विचारा पाखरांना एकदा. व्हिक्टरीचा व्ही विचारा पाखरांना एकदा. बळ परांचे माणसांना आठवावे लागते. बळ परांचे माणसांना आठवावे लागते. पुढचा शेर असा आहे, धूर्त नेत्यांचा कुणाला थांग पत्ता लागला. धूर्त नेत्यांचा कुणाला थांग पत्ता लागला. पण बरा वाईट कुठला ओळखावे लागते. पण बरा वाईट कुठला ओळखावे लागते. एवढे पाषाण हृदयी वागणे नाही बरे. एवढे पाषाण हृदयी वागणे नाही बरे. शेवटी माणूस म्हणून पाझरावे लागते. शेवटी माणूस म्हणून पाझरावे लागते. वेळ ही बलवान असते येत नसते सांगुनी. वेळ ही बलवान असते येत नसते सांगुनी. गर्व झाल्या रावणाला पण जळावे लागते. गर्व झाल्या रावणाला पण जळावे लागते. आणि मित्रांनो, शेवटचा शेर असा आहे, चालला जाईन मी शेवटी आलो तसा. चालला जाईन मी शेवटी आलो तसा. स्वप्न जगण्याचे तसेही स्वा करावे लागते. स्वप्न जगण्याचे तसेही स्वा करावे लागते. पाहिले नाही कधी जे ते बघावे लागते आणि नंतर फक्त डोके खाजवावे लागते. आणि नंतर फक्त डोके खाजवावे लागते. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.